लोकसभा निवडणुकांचं वातावरण आता हळूहळू तापू लागलंय. याच पार्श्वभूमीवर कल्याण मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीतर्फे उभ्या असलेल्या वैशाली दरेकर यांच्या निवडणूक प्रचार यंत्रणा कशी राबवावी यासाठी इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली.
ते येणार ना, छापून इथून मिळेल म्हणजे ते सगळं काय ऑब्जेक्शनेबल असेल तर असं प्रत्येकाने जर केलं, असं केलं प्रत्येकाने, जॉईन तर निघेलच आहे. या आघाडीचा एक जॉईन म्हणजे मार्केट जर तयार होती तर आपापल्या भागात पॉकेट, काही लोकांनी पॉकेट आहे ना, या पॉकेटमध्ये माझं काम आहे, दुसऱ्या पॉकेटमध्ये आहे, दोन दोन तीन तीन पॉकेट, ते कव्हर कसे करायचे, ते प्रभावी कसे ठरणार, ते त्या ज्यांनी काम केलं त्यांच्या वतीनेच आवाहन केलं तर.
सर्वच पुरोगामी विचारांचे सगळे
इंडिया आघाडीला पाठिंबा आघाडी आम्ही दिलेला आहे. आम्ही इंडिया आघाडीचे घटक नाही, बाहेरून पाठिंबा दिलेला आहे आणि हा केवळ इथे दिलेला नाही, पालघरमध्ये सुद्धा जी सीट आहे तिथे आमचं मेजॉरिटी काम आहे. भिवंडी ग्रामीणचं तिथे मेजॉरिटी स्वामी बाळमामांचं जे काम आहे ते आहे आणि तिकडे स्वामी मॅडम आहेत पालघरमध्ये. ऑलरेडी आम्ही आमच्या पक्षांतर्फे तिथे बाहेरून पाठिंब्याचं पत्रक दिलेलं आहे. जी पालघरला सभा झाली होती, जो तिकडे आले होते, त्यावेळेला आम्ही लेटरही दिलेलं आहे आणि आम्ही आमचं स्वतंत्र असं एक पत्रक काढलेलं आहे आमच्या.
बुद्धिजीवी माणसं आहेत की जे राजकारणामध्ये तेवढी इच्छुक नाही, परंतु ते आपल्याला सपोर्ट म्हणून त्यांचा आपण एक अपील घेऊ शकतो. डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, प्राध्यापक आहेत, जे कुठल्या थेट एखाद्या कुठल्या पक्षाचे जरी निगडीत नसतील तरी त्यांचं एक अपील हे समाजामध्ये, कारण हा कल्याण dombivli हे सुसंस्कृत आणि शैक्षणिक माहेरघर असं म्हटलं जातं त्यांच्या.
तेच म्हटलं बा, तेच म्हटलं की सगळ्यांना आपला संपर्क करता येणार नाही. लालबागचा एक, एक, आपला एक, एक ग्रामीण संघर्ष समितीचा एक, सगळ्यांना भेटायची गरज आहे.
या बैठकीत सहभागी झालेल्या घटक पक्षाच्या नेत्यांनी बैठक संपल्यानंतर जनवाणीशी बोलताना दिलेल्या प्रतिक्रिया आता तुम्हाला दाखवत आहोत.
नाही, मी खूप समाधानी आणि नशीबवान आहे की मी ह्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष असताना एवढ्या चांगल्या पद्धतीने हे संघटन सर्व पक्ष म्हणजे खरं अलग अलग सगळे विचारधारा, भिन्न भिन्न विचारधारा असलेली सगळी लोक ज्या पद्धतीने त्या पहिल्या मीटिंगमध्ये हजर राहिले त्याबद्दल मी खूप खुश आहे.
याच्या पुढचं काय नियोजन?
आता आम्ही बसून, जसं आता आपली चर्चा झाली बैठकीमध्ये, आम्ही बसून ठरवू. ते काय एका दिवसात होणार नाही, त्यामुळे योग्य नियोजन होईल आणि महाविकास आघाडीचा उमेदवार कसा विजयी होईल याच्या संदर्भात आम्ही सगळे एकत्रितपणे प्रयत्न करू.
आणि त्याबद्दल काय?
आघाडीची मीटिंग अशासाठी काही नियोजन झालं पाहिजे. आता निवडणुका 20 तारखेला होणार आहेत, फक्त 22 दिवस राहिलेले आहेत. 22 दिवसानंतर 3 तारखेला छाननी झाल्यानंतर फक्त आम्हाला 15 दिवसाचा वेळ मिळतो. त्या अनुषंगाने कसं काय मतदाराजवळ पोचायचं आणि मतदारांना कन्व्हिन्स कसं करायचं, हा जो भाग राहिलेला आहे कल्याण विधानसभा लोकसभेचा, त्या लोकसभेमध्ये काय अडचणी उभ्या राहिलेल्या आहेत, जे प्रश्न सुटलेले नाहीत. उदाहरणार्थ प्रदूषणाचा प्रश्न असेल, हा पाण्याचा प्रश्न शुद्ध मिळत नाही आम्हाला. या ठिकाणी पाहिलं तर ग्रामीण भागात शेतकऱ्यांना अजून सुद्धा भूसंपादन केल्यानंतर त्यांच्या हातात काय पैसा मिळत नाही. अनेक असे मोठे प्रश्न इथे उभे राहिलेले आहेत. कल्याण शिरवास्त्याचा रस्त्याचा प्रश्न आहे, कोंडी वाहतुकीची आहे, असे अनेक प्रश्न इथे उभे राहिलेले आहेत.
बरं, आजच्या मीटिंगमध्ये काय स्ट्रॅटेजी ठरली का?
स्ट्रॅटेजी पूर्ण ठरलेली आहे आणि या ठिकाणी आता सेंटर ऑफिस आम्ही उद्घाटन करणार 30 तारखेला आणि त्या अनुषंगाने त्यांचं फॉर्म सुद्धा 30 तारखेला भरणार आहोत उमेदवाराचं. आणि या विभागामध्ये 6 मतदारसंघामध्ये कसा काय प्रचार यंत्रणा राबवायची त्या संदर्भात ही महत्वाची बैठक होती.
आजची indiaaghadiची बैठक अतिशय उत्साहात पार पडली. अनेक पक्षाचे पुरोगामी विचाराच्या संघटनांचे कार्यकर्ते आणि indiaaghadiचे सगळेच घटक पक्ष आजच्या बैठकीमध्ये सहभागी झाले होते आणि पुढच्या 20-22 दिवसामध्ये काय नियोजन करायचं त्याबाबत सखोल चर्चा झाली आणि अगदी बूथ लेवलपर्यंत, वार्डापर्यंत जाऊन आपला या indiaaghadiचा विचार कसा पसरवता येईल, कसं प्रभावीपणे ती मांडणी करता येईल याबाबत चांगलं मार्गदर्शन सगळ्यांनी केलं. आणि आजची बैठक पाहता जनतेमध्ये जो रोष आहे या सरकारबद्दलचा, मोदी सरकारबद्दलचा, तो घराघरापर्यंत कसा पोहोचवता येईल आणि निश्चितच या वातावरणामध्ये indiaaghadiचा उमेदवार हा मोठ्या मताने कसा निवडून येता येईल, आणता येईल, त्याबाबतचं नियोजन करण्यात आलेलं आहे. एवढंच आवर्जून सांगता येईल.
अक्षरा पटेल. माझं नाव अक्षरा पटेल, आम आदमी पार्टीची dombivli महिला अध्यक्ष आहे मी.
माझं नाव विनोद गुप्ता आहे, मी dombivli शहर अध्यक्ष आहे.
मी सुनील वेंगुर्लेकर, dombivli शहर कार्यकारिणीवर सचिव म्हणून काम करतो.
आजची मीटिंग ही अन्यायाविरुद्धाची मीटिंग होती. ही indiaaghadiची मीटिंग होती आणि ही एक प्रत्येक सामान्य माणसाच्या मनाचा आवाज होता. आणि या वर्षी आणि या जे लोकसभाची निवडणूक आहे त्याच्यामध्ये महिला शक्तीला आम्ही सपोर्ट करत आहोत, कारण की जी महिला घर सांभाळू शकते ती महिला लोकसभेमध्ये आमचा पूर्ण विभागही सांभाळू शकते. ही indiaaghadiचा जो विजय आहे तो विजय होणारच आहे आणि प्रत्येक नागरिकांनी तो ठरवलेला आहे. प्रत्येक नागरिकांच्या जे दयनीय परिस्थिती झालेली आहे, आज जर तुम्ही बघाल तर गॅस शेगडीपासून, गॅसच्या भावांपासून ते शाळा हॉस्पिटलपर्यंत, कल्याण कळवाचा पण हॉस्पिटल तुम्ही बघू शकता दयनीय परिस्थितीमध्ये आहेत. तर त्याच्या विरोधासाठी आज indiaaghadi एकत्र आलेली आहे.
indiaaghadiतर्फे आम आदमी पार्टी जी आहे खदखद मेन त्याच्या मनात आहे, जे आमच्या नेत्याबरोबर त्यांनी भाजपाने केलेलं आहे, ती खदखद जी आम्हाला आहे त्याच्या विरोधात आम्ही indiaaghadi बरोबर आलेलो आहे. आणि आम्हाला वाटतं की ह्या जी सरकार आहे, जे ह्याच्या आपत्काल अनघोषित आपत्काल जे चालू आहे त्याच्या विरोधात लढून आम्ही सध्या या कल्याण dombivli क्षेत्रामध्ये आम्ही विजय मिळवून देणार आघाडीच्या गावात.
आज dombivli विधानसभा भागातील indiaaghadiच्या घटक पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक झाली. लोकसभेच्या निवडणुकीच्या नियोजनाबाबत मीटिंग झाली आणि ते एकूण जे राजकीय वातावरण आहे, त्या जो असंतोष आहे त्या असंतोषाच्या बाबतीत नियोजन झालंय आणि प्रभावीपणे प्रचार करायचं असं ठरलं.
कॉम्रेड अरुण वेळासकर. आज लोकसभा मतदारसंघासाठी, कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी आज इथे indiaaghadiच्या घटक पक्षांची बैठक झाली आणि अतिशय उत्साहात ही बैठक पार पडलेली आहे आणि त्याच्यामध्ये काही कार्यक्रम त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये एका वेगळ्या प्रकारे इथे कॅम्पेन करणं, उमेदवाराचं कॅम्पेन करणं याचं आज नियोजन झालेलं आहे. एक खूप चांगल्या पद्धतीचं एक नियोजन या इथे झालेलं आहे. वातावरण इथे म्हणजे ह्या उमेदवाराला म्हणजे वैशाली दरेकर यांना हे वातावरण अतिशय पोषक आहे. कारण काय, या सगळ्या म्हणजे अगोदरच्या खासदारांनी, इथल्या भाजपच्या आमदारांनी जे काही खेळ केलेले आहेत ते खेळ आता लोकांना आवडत नाहीत आणि त्यामुळे लोक आता त्यांच्या विरोधामध्ये निश्चितपणे उतरलेली आहेत रस्त्यावर आणि या संपूर्ण पोषक वातावरणाचा फायदा हे वैशाली दरेकरांना होणार आहे.
मी कॉम्रेड राजेंद्र परांजपे. indiaaghadiला आम्ही, माझा जो पक्ष आहे क्रांतिकारी मार्क्सवादी पक्ष, त्याच्यातर्फे बाहेरून पाठिंबा देतोय. आम्ही ऑलरेडी कॅम्पेन सुरू केलेलं आहे. स्वतंत्ररित्या आम्ही एक वेगळं पत्रकही काढलेलं आहे. आज इथे जी indiaaghadi आणि घटक पक्ष आणि मित्रपक्ष अशी जी मीटिंग झाली ती अतिशय उत्साहामध्ये मीटिंग झालेली आहे आणि बरेचसे रिपोर्ट्स अनेक ठिकाणून जे इथे ऐकायला मिळाले, आधी सर्वसामान्य लोकंसुद्धा या केंद्रातल्या भाजप सरकारला कंटाळलेले आहेत आणि हे गेलं पाहिजे ह्या पद्धतीच्या बऱ्याचशा लोकांचा पण इथे जो अनुभव आहे तो अनेकांनी मांडला.
अगदी रिक्षाचालकापासून ते प्राध्यापकांपर्यंत, डॉक्टरांपासून ते इंजिनियरपर्यंत अशा टाईपचे सगळे अनुभव इकडे अनेकांनी इथे मांडले. आणि एक ज्याला म्हणतो की उत्साहाचं वातावरण, असं उत्साहाचं वातावरण आहे की आमच्यावर उमेदवार आला नाही तरी चालेल, पण आम्ही मात्र सगळे उमेदवारच समजून सगळीकडे प्रचार करू, अशा पद्धतीचं सगळ्यांनी इथे इंडिया आघाडीच्या सगळ्यांनी केलेलं आहे. आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि खात्री आहे की उमेदवार निश्चितपणे जिंकून येईल अशी खात्री आम्हाला आज इथे वाटते. धन्यवाद.
नमस्कार, मी राजेश शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटांचा जिल्हा उपाध्यक्ष कल्याण dombivli शहर जिल्ह्याचा आहे. आज आमची इंडिया आघाडीची अतिशय महत्त्वाची बैठक, पहिली बैठक उमेदवारासाठी वैशाली दरेकर यांच्यासाठी आम्ही बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये सर्व पक्षपाती लोक आले होते. सर्वांचे विचार, कसं नियोजन करायचं, कशा बैठका घ्यायच्या, कशा सभा घ्यायच्या, या संदर्भामध्ये अतिशय चांगलं नियोजनबद्ध आमच्या बैठका झाला. त्यामध्ये उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला दिलेला आहे. सर्व पक्षपाती माझे आपचे होते, वंचितचे होते, जे वंचितच्या विरोधातले असतील ते आमच्याबरोबर होते, अजून भरपूर इतर संपूर्ण घटक पक्ष होते आमच्यावर. आणि अतिशय चांगलं नियोजन झालं आणि येत्या 30 तारखेला कार्यालयाचं ओपनिंग होणार आहे इथे आणि फॉर्म पण भरायला जाणार आहेत. तर त्याचं नियोजन झालं, कोण कोण पक्षाचे नेते येतील ते पक्षप्रमुख ठरवतील, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमच्या पक्षातले कोण प्रमुख प्रवक्ते असतील त्यांची नावं तेव्हा जाहीर होतील त्यावेळेला. धन्यवाद.
विलास शेळके, dombivli शहर सेक्रेटरी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष. विषय आहे आजची लोकसभेची निवडणूक. तर देशाची भयानक परिस्थिती आहे आणि आमचा लोकांचा रोष असा आहे की आपण जे याच्यात बोलतो ना, लोकांनी आपल्याकडे बेरर चेक दिलेला आहे, बेरर चेक दिलेला आहे, तो कॅश कसा करायचा ते आपल्या सर्व पक्ष संघटना ज्या आहे, अँटी फासिस्ट संघटना, त्या सर्व मिळून आपल्याला करायचं आहे. त्याप्रमाणे आपले प्रयत्न चालू आहे. आता आज पण आजची जी मिटिंग झाली इंडिया आघाडीची, सर्वांमुळे चांगली मिटिंग झाली ती, सर्वांचा जोश आहे. पब्लिक वातावरण बाहेर मी फिरतो, मॉर्निंग वॉकला फिरतो, संध्याकाळी फिरतो, भयानक वातावरण आहे, भयानक वातावरण आहे. लोकांचा तर लोकांना आपण संघटित कसं करू शकतो तिच्यावर डिपेंड आहे. लोकांना आपण जाऊ कसं करू शकतो, आपण त्याच्यामध्ये जाऊ कसं शकतो तिच्यावर आहे सर्व. लोकांचा भयानक विरोध आहे. नाही, लोक जागृत झाले आहेत. जर 6 महिन्यापूर्वी जी परिस्थिती होती ती परिस्थिती आज पॉझिटिव्ह आपल्याला आहे, प्लस पॉझिटिव्ह आहे. आणि हे जे गव्हर्नमेंट आहे त्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
हां, नमस्कार. मी गणेश चिंचोले. आजची इंडिया आघाडीची बैठक फार सुंदर झाली. हे खरं तर आपल्या सगळ्यांच्या मनातलं एक स्वप्न आहे की खूप दिवसापासून शासन जे आहे या शासनाची वाटचाल हुकुमशाहीकडे चाललेली आहे आणि आता नागरिकांनी अत्यंत डोळसपणे या गोष्टींकडे बघणं गरजेचं आहे. म्हणजे एका संस्थेचा 89वा वाढदिवस होता 1 एप्रिलला, तरीसुद्धा ह्या देशाच्या नेतृत्वाने किंवा आमच्या केंद्र सरकारने त्या संस्थेवरती हे आणून त्यांना तो जो पुढच्या वर्षी साजरा करायचा तो त्यांनी ह्याच वर्षी साजरा करायला लावला. त्या बँकिंग संस्थेचा 89वा वाढदिवस आणि त्याला 90वा वाढदिवस म्हणून स्वरूप दिलं. खरं तर सगळ्या संस्थांचं खच्चीकरण चाललेलं आहे.
आजच्या मीटिंगबद्दल काय?
आजच्या मीटिंगमध्ये सर्वांनी एकत्र येऊन, सर्व इंडिया आघाडीने एकत्र येऊन आता ह्या हुकुमशाहीचा आपण समाप्ती करायची. हुकुमशाही संपवण्याच्या दृष्टिकोनातून आपण एकत्र येऊन इंडिया आघाडीच्या उमेदवाराला प्रचंड संख्येने निवडून द्यायचं असा सगळ्यांनी निर्धार केला.